नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सम्राट अशोक आणि दिवाळी यांचा रहस्यमय आणि प्रेरणादायक संबंध. सम्राट अशोक मौर्य वंशाचा सर्वात महान राजा. त्याचं नाव घेतलं की आठवतो तो शक्ती, विजय आणि नंतर आलेला एक अद्भुत परिवर्तन. कलिंग युद्धात लाखो लोकांचा बळी गेला. अशोकाने हे दृश्य पाहून आपल्या अंतःकरणात प्रचंड वेदना अनुभवली आणि त्या क्षणापासून त्याने तलवार सोडून धर्माचा मार्ग स्वीकारला. अहिंसा, करुणा आणि शांतीचा मार्ग. बौद्ध परंपरेनुसार अशोकाने जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हा संपूर्ण राज्यात आनंद साजरा करण्यात आला. लोकांनी दीप लावून प्रकाशोत्सव केला, कारण तो दिवस होता अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा. हा दिवस पुढे जाऊन दीपोत्सव म्हणून प्रसिद्ध झाला, जो आज आपण दिवाळी या नावाने साजरा करतो. दिवाळी म्हणजे अंतःकरणातील अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणे, जसं सम्राट अशोकाने आपल्या जीवनात केलं. युद्धातून शांतीकडे, अहंकारातून करुणेकडे. म्हणूनच मित्रांनो, या दिवाळीत आपण सगळ्यांनी एक दीप आपल्या मनात लावूया, जो अंधार नाही, ज्ञानाचा प्रकाश देईल. तुम्हाला ही माहिती आवडली तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.